गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत रथसप्तमी म्हणजे काय आणि रथसप्तमीला आपण काय काय करायचं आहे, कोणकोणती पूजा करायची आहे याबद्दलच मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या सणाबद्दल, या दिवसाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग सुरुवात करते मी आजच्या व्हिडिओला. बघा, रथसप्तमी हा दिवस माघ शुद्ध सप्तमी या दिवशी साजरा केली जाते. या सप्तमीला अचल सप्तमी, आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी असं देखील संबोधलं जातं. आता या दिवशी हा जो दिवस आहे तो सूर्याच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे. भविष्य पुराणात याचा उल्लेख आपल्याला सापडतो. बघा, अदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा हा जन्मदिवस असं मानला जातं. आता हा दिवस सूर्याची पूजा करायला खूप महत्त्वाचा मानला जातो. तसं तर आपण रोज सूर्याची पूजा केली पाहिजे, रोज सूर्याला आपण सकाळीच उठून अर्घ्य दिलं पाहिजे, त्यांची पूजा केली पाहिजे, त्यांना प्रार्थना केली पाहिजे. बघा, आज सूर्य उगवतो म्हणूनच आज आपण एवढी सुंदर पहाट बघू शकतो आणि एवढी सुंदर दिवसाची सुरुवात करू शकतो. म्हणून सर्वप्रथम सकाळी उठल्या उठल्या आधी आपण सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे किंवा सूर्यनमस्कार केलाच पाहिजे. जर तुम्हाला रोजच शक्य नाही आहे तर आजचा दिवस म्हणजेच रथसप्तमी आणि पौष महिन्यातील सगळेच रविवार हे सूर्यनारायणाच्या पूजनासाठी अतिशय महत्त्वाचे असे मानले जातात. जरी तुम्हाला बाकीच्या रविवारी किंवा रोज शक्य नसेल तर आज त्याची आवर्जून पूजा करायची असते. सकाळी उठल्याच्या नंतर आपण जेव्हा सूर्याला अर्घ्य देतो तेव्हा त्या पाण्यामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, चंदन, पुष्प अर्पण करून अक्षदा टाकून पांढरे तीळ किंवा काळे तीळ तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते टाकून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. याने काय होतं, आपल्यातली, आपल्या परिवारातली सगळी नकारात्मकता निघून जाते, आपल्याला प्रसन्न असं वाटू लागतं आणि सूर्यनारायणाची आपल्याला कृपादृष्टी मिळते. जिथे सूर्यनारायणाचा आशीर्वाद आहे, ज्या घरावर त्यांचा आशीर्वाद आहे त्या घरात कसल्याही प्रकारची कोणतीही कमी पडत नाही, त्यांचं आरोग्य हे नेहमी चांगलंच राहतं. हा माझा पर्सनल अनुभव आहे, तुम्ही बघा एकदाच. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला सर्वप्रथम सूर्यनारायणाची पूजा करायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला 7 धान्यांची किंवा 12 धान्यांची आपल्याला पूजा करायची आहे. तुमच्याकडं 7 धान्य असतील, 12 असतील, अतिशय उत्तम. तुम्ही 7 धान्यांची पूजा करा आणि ते 7 धान्य आपल्याला दान करायचं आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला सूर्याची 7 घोडे उच्चश्रवा आणि सारथी अरुण, अरुण म्हणजे कोण तर गरुडाचा मोठा भाऊ, यासह आपल्याला सूर्याची पूजा करायची आहे. म्हणजे सूर्याची रथासोबत आपल्याला पूजा करायची आहे. तुमच्याकडे फोटो नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही रांगोळी काढून देखील सूर्याची प्रतिमा काढली किंवा चित्र काढून देखील ते भिंत चिपकवलं तरी देखील चालेल. पण या दिवशी सूर्यपूजनाला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि त्यानंतर 7 धान्यांना देखील खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे.
त्यानंतर या दिवशी आपण दूध उतू घालतो. तर दूध का उतू घालायचं असतं? बघा, एरवी जेव्हा आपल्याकडून दूध उतू जातं तर आपला किती जीव खालवर होतो, अरे बापरे आपल्याकडनं दूध उतू गेलं. पण या दिवशी आवर्जून असं म्हटलं जातं की घरातल्या अंगणात तुळशी समोर आपल्याला दूध उतू घालायचं आहे. सुगड्यामध्ये म्हणजे आपण ज्याला बोळकं म्हणतो, खण म्हणतो कोणी कोणी त्याला, त्याच्यामध्ये आपल्याला दूध घेऊन ते उतू घालायचं आहे आणि त्याचं नैवेद्य आपल्याला सूर्याला दाखवायचं आहे. अग्नीला देखील त्या दिवशी दुधाचं अर्पण करायचं आहे. हे अतिशय शुभ मानलं जातं, म्हणून या दिवशी दूध उतू घालण्याला खूप महत्त्व आहे. आता दूध हे कोणत्या दिशेला उतू घालायचं तर उत्तर किंवा पूर्व दोन्ही दिशेला दूध उतू गेलेलं कधीही चांगलंच आहे. बघा, असं म्हटलं जातं की उत्तर दिशेला जेव्हा आपण दूध उतू घालतो तेव्हा आपल्या घराची, आपल्या घरातील माणसांची उत्तरोत्तर प्रगती होत असते. आपण जे कोणतंही काम हाती घेतो ते नक्कीच पूर्ण होतं. आणि पूर्व दिशा ही तर अतिशय उत्तम आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की सूर्योदय हा कुठनं होतो? पूर्वेकडनं. म्हणूनच पूर्व दिशेला जेव्हा आपण सूर्य दूध उतू घालतो तेव्हा ते अतिशय उत्तम मानलं गेलेलं आहे. म्हणून जमलं तुम्हाला तर आजच्या दिवशी नक्कीच तुम्ही दूध उतू घाला. बोळक्यात थोडंसं दूध घ्या, त्याला उतू घाला उत्तर किंवा पूर्व दिशेला. मकर संक्रांतीच्या दिवशी सुरू झालेलं जे आपलं तिळगुळाचं हळदी कुंकवाचे दैनंदिन समारंभ आहे, जो बायकांचा अतिशय उत्साहाचा दिवस आहे, ते देखील रथसप्तमीच्या दिवशी संपतात. बघा, आवडली असेल माहिती तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीमागचं सविस्तर कारण कळालंच असेल. आणि अशाच काही चांगल्या चांगल्या माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.